रामकृष्ण हरी. बघितलं का काय चाललंय माऊली? काय झालंय आता लेट झालंय थोडंसं आणि त्याच्यामुळे मी सगळं गुलाबजामचं डायरेक्शन नाही दाखवू शकत, पण आता चाललेली एकंदर. हे का गोळ्या बनवायचं चाललंय महिलांचं, पाहिलं का आता? हे का हे गोळ्या बनवते ते
झालंय बघा, तुम्हाला परत घ्या झाले.
आणि हे असं गुलाबजाम तळायचं चाललंय मीडियम तवावरती, बघितलं का?
बाटली झाली भरलेली, घ्या तुम्हाला.
आणि इकडं पाक केला, हे का या पाकामध्ये गुलाबजाम सोडल्यात आहे.
काम ठेवून झोपलेल्या.
हे का हे आमची पडेली तायडी दिसते का? तायडी ते थोडी लेट आली हा. कसं काय चाललंय गोळ्यांचा कार्यक्रम बघितलं का? हो.
ती ह्यात राहिलं का नाही फटक्यान असं सगळं. तू झोपली होती
आणि हे मीडियम तवावर चाललेलं गुलाबजाम तळण्याचं काम.
झोपलंय आमच्या ते म्हणले मी काल दोन घमेली शेजारचं त्यातलं काढलं, तीन घमेली भरते तर गायच्या फक्त
गवार तोडत होती, गवार तोडत होती.
इथं पाकात टाकलेला गुलाबजाम
शेजारचं काढलंय का नाही काय माहिती.
कसा काय वाटतोय माऊली? छान.
युट्यूबला तर
हिला मावशी थोडा वाटत होती, थोडा बाहेर झालं.
आणि अशा पद्धतीनं गोळ्या बनवल्या जातात. हे का हे आमची तायडी लय हुशार आहे गोळ्या बनवायला. हे का
मला बाहेर गेले
ह्यांना आधी म्हटलं थोडा तुम्ही बघा कसं लागतं सांगा बरं.
चहाच पिऊ वाटत नाही बाबा.
नाही वाढवून मला म्हणत होत्या निकिता.
कोण?
रुपाताईचा रात्री फोन आलता, जेवल्यावर आपण नाही का लगेच बेगीन उठून आली.
हो.
आमच्या
म्हणलं जेवण झालं का वहिनी? म्हणलं झालं, तुमचं म्हणलं जेवलं.
म्हणल्या बाया झोपल्या का काय? आत्या म्हणल्या अजून धार काढायची त्यांना.
बाळी आलती का?
मग तिथनं पुढे आम्ही धार काढली म्हशीची.
हो, धार काढायची. बाळी आलती का?
सकाळी उठलीच नाही मी लवकर, मी 6 वाजता उठली.
नाही.
सकाळची धारच द्यायला.
त्यांनी 6:15 वाजता उठ की अगं, सगळे झोपेतून उठली, सगळे उठून गेली.
आणि त्या आधीचा कुणाचं गाव काय हे आलं का ते आलं का, तिथं गेल्यावर कळतं.
म्हणलं आता तुम्हाला उठून
एकंदर चाललेलं गुलाबजामचं काम.
करायचं गुलाबजाम करायचे बाळा. अरे गुलाबजाम करायचा आहे बाळा.
सवर्ण काय म्हणली मी पण चालले असते चला.
कशी वाटते माऊली गुलाबजामची रेसिपी एकंदर सांगा मला कमेंट मध्ये टाका एखादी कमेंट.
बाय कसं असते?
पाय पाय वळतात का नाही सर्वांना?
आणि हो का इकडं गोळ्या बनवायचं चाललंय बघा.
अवघड आहे बाबा.
कस काय कालवा चाललाय बघितलं काय?
चला पुढच्या वर्षी म्हणा काय घ्यायचंय का?
टेलरचं सहकार्य चाललंय गुलाबजामसाठी. काय करायचं हो का आता ती टेलरला म्हणलं राव गुलाबजाम तरी करू लागाय. आता हे आमच्या जीवाभावाचं नातं, टेलरचं जुनं जुनं नातं आमचं. हे बघा जीवाभावाचा आमचा एक मित्र. फ्रायचं काम चालू आहे बघा. हे मसाले वांग्यासाठी वांग फ्राय करण्याचा कार्यक्रम चालू आहे, बघितलं का? वांगे फ्राय केले जातात. महिलांचं एकंदर वांग चिरायचं चाललंय काम, बघितलं का? त्या आमच्या सगळ्या बघा पोरी कस काय कामाला आहे त्या. असली कुठं अर्जंट तरी मला सांगा, लगे मी सगळा फैल घेऊन येतो. सगळ्या वांग्याची गिरवी बनवण्याचं काम चालू आहे, पाहिलं का? ही गिरवी चपात्या बनवण्याचं काम चालू आहे.
आता ते आपल्याच करतात म्हणजे आपलं बोलावलं. मला माहितीच नाही कुठं म्हणलं.
काय हो?
चपात्या काय चपात्या.